नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजपासून चालू झालेल्या ह्या नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप गोड शुभेच्छा. तर हे जे नवीन दोन हजार पंचवीसचं वर्ष आहे ते तुमच्या सगळ्यांना आनंदाचं, सुखासमृद्धीचं आणि भरभराटीचंच जावं. ज्या काही तुमच्या इच्छा आकांक्षा असतील, जी काही तुमची चांगली स्वप्न असतील तर ती सगळी पूर्ण होऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचं आज थोडंसं बारशासाठी इथं गावातच होतं, तर गेलेलं होतं. तर आल्यानंतर हे थोडंसं मी शूट केलेलं होतं. आता कॅमेऱ्याच्या समोर बोलणं, थोडंसं कॅमेरा आता कोणी जरी नसलं ना तरी पण आपल्याला जी सवय नसते त्या गोष्टी पहिल्यांदा करायला गेलं की थोडं घाबरल्यासारखं होतंच. पण आज मी थोडंसं बोललेले आहे, पण तरी पण मी माझा आवाज नंतर म्यूटच केला आणि वरूनच थोडा आवाज दिलेला आहे. तर असू द्यात, हळूहळू सवय होईल. आणि आज ना नवीन चूल मी केलेली आहे, तर नवीन वर्षाचं काहीतरी गोडधोड करावं म्हणून मी खपली गव्हाची खीर बनवायची होती. पण ती गॅसवरती कुकरमध्ये आपण शिजवली ना, ती शिज शिजताना शिजते पण ती परत अशी कडकच होते जरा. त्यामुळे चुलीवरती बनवलेली खपली गव्हाची खीर आहे ती छान होते. तर या अगोदर पण म्हणजे आज चूल नवीनच बनवलेली आहे आणि चूल भरपूर दिवस झालं घेतलेली होती, पण ती चूल कुठं मांडायची असा प्रश्न होता. तर वरती ओपन टेरेसमध्ये पण जिथं झोका आहे तिथं मी ठेवलेली, पण काय व्हायला लागलं की तिथं धूर झाला की तो परत आतमध्ये यायला लागला आणि वरती जळण नेणं किंवा जे काही आपण बनवायचं ते सगळं नेणं मग थोडंसं अवघड जात होतं. त्यापेक्षा म्हटलं आता इथं खालीच ब्लॉकवरती केली, आता दुसरीकडे जागाच नव्हती आणि सायकल वगैरेच इथं असतात आणि त्या थोड्या बाजूला केल्या. म्हटलं जळण फक्त आपल्याला कधी काय बनवायचं असेल त्यावेळी आणायचं आणि चूल फक्त एक फरशी खाली अशी जाडसर मांडलेली आणि त्यावरती ही चूल बनवून घेतली, पातेल्याला माती लावून घेतली. मग हवं तेव्हा आता ज्या मला म्हणजे ज्या कोणत्या रेसिपी चुलीवर बनवायच्या आहेत, ज्यावेळी वेळ असेल तर त्यावेळी, आता सकाळचं काही जमत नाही पण दुपारच्या वेळेला निवांत असतं, म्हणजे संध्याकाळीसाठीचं काय स्पेशल करायचं झालं तर चुलीवर करू शकतो. तर इथं खपली गहू आहेत ते सडलेलं होतं, जे की उकळामध्ये मुसळाने सडलं जातात. तर जुन्या घरी आमचं पलीकडं जुनं घर आहे, तर तिथं उकळ आहे त्या घरात. तर असं काय करायचं असेल तर स उकळाचं काम असेल तर मग तिथं करून येतो. तर ह्या घरात पण उकळ लावायला पाहिजे होतं, पण आता ते लावलेलं नाही. तर उकळाची पण कशी गरज पडते, आता खलबत्त्यावरती आपण ते भागवतो, पण असं खीर वगैरे सडायची झाले तर आता उकळ नसेल तर आपण मिक्सरमध्ये सुद्धा थोडंसं पाणी लावून त्याला एक दोन वेळा हलकं फिरवून घेतलं तरी पण होत होऊन जातं. पण गव्हामध्ये थोडासा एखादा मशी किडा व्हायला लागलेला होता, त्यामुळे ते मी अगोदर दोन चार वेळा धुवून घेतलं आणि नंतर थोडा वेळ एक तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. नंतर ह्यातलं पाणी गरम झाल्यानंतर ह्यात हे गहू आहेत ते शिजायला टाकलं. आता इथं नारळ फोडून आता नारळाचं दूध पण काढून टाकायचं होतं यामध्ये आणि थोडासा नारळ खिसून पण टाकलं आणि थोडंसं त्याचं काप करून पण टाकलं. तर बघा आता हा इथं ना मी ओला नारळ खिसलेला पण घेतलेला आहे, खोबरं काप केलेलं, मीठ घेतलेलं आहे, काजू बदाम आणि वेलची पूड घेतलेले, थोडंसं जायफळ पण खिसून घेतलेलं आहे, गूळ इथं घेतलेला आहे आणि अजून लागला तर च चव बघून ते म्हणलं चाकून आपण टाकू शकतो. आणि नारळाचं दूध ह्या पातेल्यात दिसतंय ते दूध काढून आणलेलं आहे.
तर एका नारळामधलंच एवढंसं म्हणजे थोडंसं दूध काढण्यासाठी जास्त नारळ यूज केलेला आणि थोडासाच खिसलेला आहे आणि थोडंसं काप करून घेतलेलं आहे. आता खीर शिजलेली आहे बऱ्यापैकी. मग खीर पूर्ण शिजल्यानंतरच हे यामध्ये टाकायचं आणि हे टाकल्यानंतरसुद्धा परत एक तासभर तरी अजून ती चुलीवरतीच होती. तर हे एवढी खीर शिजण्यासाठी पूर्ण तीन तास तरी वेळ गेलता. माझा अख्खा दिवस, माझी सकाळची सगळी कामं आवरल्यानंतर मी खीर बनवाय घेतली आणि तिथून पुढं खीर बनवेपर्यंत मला सगळं चार वाजल्या. तर पूर्ण दिवस आज असाच गेलता कामात. आता चुलीपाशी बसून खाली तसा काय कामाचा काय तो कंटाळा येत नाही, पण आपला आधी वेळ जातो फक्त एवढंच होतं. चुलीवरच्या रेसिपी खायला किंवा ह्याला छान वाटतात बघायला, पण यामध्ये थोडी मेहनत घ्यायला लागते. जेवढं ते आता जळ जाळ लावणं, हे जळण आणणं, ह्यात ही थोडंसं वेळ खाऊ किंवा थोडं कष्टाचं काम आहे असं सुद्धा म्हटलं तरी चालेल, कारण वारं असेल तर मग जाळसुद्धा लागत नाही. पण रेसिपी चुलीवरच्या सगळ्यात चवीला होतात. तर ह्या नारळाचं दूधसुद्धा मी इथं टाकलेलं आहे. तर आता इथं थोडासा बारीक गॅस म्हणजे जाळावरती हे तसंच शिजू द्यायचं. आता इथून पुढं जास्त जाळ लावला का ते चिटकू शकते. जोपर्यंत आपण यामध्ये गूळ वगैरे जे काही टाकले ते नाही टाकणार ना, मग चिटकत नाही. त्यामुळे अगोदरच चांगली शिजवून घ्यायची. आता शिजले चांगली, पण अगदी मऊ अशी खीर झाली तर ही छान लागते. आता कुकरमध्ये बघा शिट्ट्या काढतो आपण, एक पाच सहा शिट्ट्या कितीही काढल्या तरी ना शिजताना शिजते, पण ती परत अजून अशी आटरून आल्यासारखीच येते. तर त्यामुळं ती अशी कचकच जरा लागते. पण अशी चुलीवरती बनवलेली ना गव्हाची खीर अगदी छान लागते आणि ती शिळी झाल्यानंतर तर दुसऱ्या दिवशी त्यापेक्षाही छान लागते. तर तूप मी आता तुम्ही परत वरूनसुद्धा घेऊन खाऊ शकता, पण यामध्ये पण मी थोडं टाकलेलं आहे आणि मीठ थोडंसं मला कमी वाटलं. गव्हाचा आता हा पदार्थ आहे त्यामुळं मीठ असेल तरच तो चव त्याची व्यवस्थित लागते. तर मीठ पण थोडंसं प्रमाणात अगोदर थोडं टाकलेलं, पण ते मला कमी वाटलं आणि नंतर तूप टाकून आता ही मस्त अशी खीर तयार झालेली आहे. आणि ती नंतर देवाला दाखवली अगोदर आणि मग तोपर्यंत साडेचार वाजता मुलं शाळेतून आलेलीच होती, तर त्यांना पण दिली. तर ही आजची देवपूजा केलेली आहे आणि छान अशी रांगोळी आता आज थोडी मोठी काढायला पाहिजे होती, पण नाही काढणं झालं. तर छोटी का होईना, पण जास्त मोठी नाही जमली आपल्याला तर थोडी का होईना, अगदी पाच मिनटाचं एवढा वेळ काढण्यासाठी पाच मिनटंच द्यायला लागतात, पण छान वाटतं, फ्रेश वाटतं घरात. तर दारामध्ये जशी जमेल तसे थोडंसं एखादं फूल काढा, पण छोटी तरी रांगोळी काढावी रोज असं म्हणतात. तुळशीजवळ काढू शकता किंवा जिथं तुम्हाला जागा आहे तिथं, देवघरापाशी जागा असेल तर तिथंसुद्धा काढू शकता.
तर हळदीचं स्वस्तिक शक्यतो जमल तसं रोज काढलं तरी चालतं, कारण निगेटिव्हिटी असते ती आपल्या घरामध्ये शक्यतो येत नाही. तर ह्या ज्या आहेत कालचा खवा शिल्लक होता त्याच्या ह्या दोन तीन पोळ्या पण बनवलेल्या होत्या. आणि या जेवणामध्ये ही पातळ बटाट्याची भाजी होती. मुलांसाठी हे ग्रे जे आपलं हॉटेल स्टाईल ग्रीन पीज असते ती त्यांना सोमवारी पण दिलेली होती, पण त्यांना आज पण तीच पाहिजे होती, तर ती दिलेली. आणि तूप पण आज बनवलेलं होतं. तर आता रोज लागतं ते छोट्या डब्यात ठेवते आणि राहिलेलं शिल्लक मग ते किटलीत मी ओतून ठेवलं. आणि आता भांडी, आता हे किचन, आता सकाळची तेवढी भांडी एक दोन वेळा घासून झालेली आहेत बघा, तरीसुद्धा अजून परत एवढी भांडी पडलेली आहेत. तर आता गॅस पुसून घेतलेला आहे, जास्त खराब नव्हता. आता जास्त खराब झाला तर मी धुते शक्यतो, नाहीतर असं लिक्विड कोणतंही तुम्ही डेटॉल त्यात टाकून तयार करून ठेवू शकता, किंवा ते नसेल तर आता मी तर साबणच लावते जी काय भांड्याची आहे ती. गॅस पण पुसून घेतला. आता गॅ हे नंतर म्हटलं ही सगळी भांडी लावून घेऊन परत जी काय भांडी आहे ती धुवून घेतली. तर आता भांडी मात्र दिवसातून स्वयंपाकाचा एवढा कंटाळा येत नाही, पण भांडी मात्र जास्त पडतात. एक पाच सहा वेळा तरी दिवसातून कमीत कमी भांडी घासूनच होतात. तर ही घासलेली सगळी भांडी अगोदर लावून घेतली आणि मग भांडी घासून घेतली. आणि आज पीठ गहू दळून आणलेलं होतं, पीठ गव्हाचं संपलेलं होतं, तो डबा पण घासून उन्हामध्ये सुकवून घेतला. आता ज्यावेळी दळण आता पंधरा दिवसातून वीस दिवसातून एक दीड पायली आणलं की ते एक वीस दिवस तरी जातं. तर एक पायली दीड पायलीच आणतो आम्ही. आता इथं जवळच्या चक्कीवर देत होतो, पण ती काय झालं की मोठंच पीठ किती जर वेळा सांगितलं तरी म-, मोठंच दळून द्यायचे, मग त्या पिठाच्या चपात्या अशा कडक होतात, त्यामुळं दुसऱ्या चक्कीवर जायला लागतं, त्यामुळे थोडंसं आता दुसऱ्या पिशवीत द्यायला लागतं ते ठिक्यात, नाहीतर इथं होतं त्यावेळी ते ड-, डब्यात दळून आणलं तरी चालायचं. आता ठिक्यातलं दळून आणायला बरं वाटतं, पण ते नंतर ठिक्यात त्यातनं डब्यात वतायला मात्र कंटाळा येतो. तर अगोदर ही सगळी भांडी घासून घेतली मी आणि नंतर झाडून काढून फरशी पण पुसायची होती. तर आता मुलं गेल्यानंतर आज थोडासा बस लवकर आली, त्यामुळं सकाळचं काही शूट करणं झालं नाही, म्हणजे गडबडीनं साडेआठलाच आज बरोबर बस आली, नाहीतर पाक बस येईपर्यंत आठ चाळीसपर्यंत येते कधी कधी, त्यामुळं पुढं लोटेवाडीला जाते मग, त्यामुळं अगोदर थोडं आपल्याला पाच सात मिनटं वेळ मिळतो, म्हणजे दहा मिनटं जातात, सात आठ मिनटं जातात तिथून येईपर्यंत. मग बस तिकडं आज लवकर गेल्यामुळं मग मुलांना पटकन आवरून दिलं. आता हा जो गव्हाचं पिठाचा डबा आहे तो पण वाळलेला होता, तो घासून आता प्रत्येक वेळी पीठ भरताना डबा घासला की मग पिठाचा डबा कसा जास्त शक्यतो जास्तच खराब होतो, त्याचा आपल्याला सतत यूज आता होत असतो, म्हणजे रोजच्या रोज ह्याला पिठाचा हात आपला लागतच राहतो, त्यामुळं डबा खराब होतो. त्यामुळं ज्यावेळी पीठ संपतं त्यावेळी रिकामा झाला की घासूनच मग ह्यामध्ये भरलं की मग एवढा त्यावरती डाग दिसत नाहीत. असं नुसतं पुसलं तरी तो मग असा डबा चकचकीत असा स्वच्छ दिसत नाही, त्यावरती असेच डाग दिसतात.
तर आज नवीन वर्ष होतं म्हणून काहीतरी गोड करावं म्हणून आज खपली गव्हाची खीर केलेली होती. आता भरपूर दिवस करायची होती पण ते करणंच होत नव्हतं आणि मुलांना पण आवडते आणि शाळेतून पण असं आल्यानंतर रोज काहीतरी त्यांना वेगळं हवं असतं. तर आता पिठाच्या ड तो डबा काढलेला आहे, तर मग खालचं पण मी लगेचच पुसून घेतलं, कारण इथं थोडीशी एखादी जाळी कोष्टी एखादा चुकून किती जरी पुसलं तरी ना रा जातोच आणि होते जाळी एखादी. तर पंधरा ते वीस दिवस ना जातं आता एवढं पीठ आणलेलं. आणि ज्वारीचं मात्र थोडंसंच आणतो, एक आडशिरी वगैरे आणतो, कारण ते पीठ कसं जास्त दिवस झालं की भाकरी येत नाहीत. तर नंतर मी आता सगळं झाडून घेतलं आणि फरशी पुसून घेतली. आणि फरशी वगैरे झाल्यानंतर परत मी आज मग खीर बनवायला दिवसभर मग तो खिरीतच गेला आणि त्यामुळे व्हिडिओ शक्यतो आता आज दिवसभराचं जे काही जेवढं शक्य होतं शूट करायचं तेवढं करते आणि संध्याकाळी व्हिडिओ येतो. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.